योजनेच्या विरोधात कोर्टात गेले होते, तरी मुख्यमंत्री मोदी शिंदे साहेबांनी सांगितलं का मी जिथपर्यंत आहे इथे तिथपर्यंत लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही, अशा पद्धतीची घोषणा साहेबांच्या माध्यमातून झाली. माझ्या आदिवासी बांधवांसाठी वनपट्टे असतील, त्या वनपट्टे असतील त्या वनपट्ट्याच्या माध्यमातून सर्वांना योजना प्रत्येक वनपट्ट्यावर मिळत आहे. तसेच शेतकरी असतील, मच्छीमार असतील, यांना सुद्धा 5 लाखाचा विमा यांच्या माध्यमातून साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. तसेच या पालघर जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट आणि भव्य असं वाढवण बंदर, जिथे प्रत्येक 1 लाखापेक्षा जास्त भूमिपुत्रांना रोजगार उपलब्ध होईल अशा पद्धतीचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. औद्योगिक वसाहत क्षेत्र वाढवून स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार देण्याच्या संदर्भात सुद्धा साहेबांची एक भूमिका आहे. आणि या भागामध्ये शैक्षणिक दर्जा उंचावण्याच्या संदर्भात साहेबांनी भूमिका घेतली आहे. प्रत्येक आदिवासी बांधव असतील, ओबीसी बांधव, मच्छीमार बांधव, शेतकरी बांधव यांना सर्वांना एक चांगलं नियोजन करण्याच्या माध्यमातून आपल्याला हे केलेलं आहे. दुसरा, साहेबांनी एक महत्वाचा निर्णय घेतला. साहेबांनी गोमाताला राष्ट्रमाता करण्याचं काम देशातला पहिला मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी गोमातेला राष्ट्रमातेचं हे दिलं. ही फार मोठी आपल्यासाठी आहे. आणि मित्रांनो, बाजूला असलेले धर्मांतर झालेले उमेदवार, बाकी झेडपडवाल्यांचा उमेदवार ना, आपल्या समोर विलास तरे नावाचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक म्हणून उभा उमेदवार आहे, त्याला बहुमताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. एवढंच आजच्या निमित्तानं आपल्याला सांगतो आणि माझं मनोगत इथे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला रंगत आलेली आहे. काल मुख्यमंत्र्यांनी पालघरमध्ये दोन सभा घेऊन वातावरण वाढवलेलं आहे, वातावरण जोर वाढवलेलं आहे. कालच बोईसर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार विलास तरे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर वळवी यांच्यावर आरोप केले आहेत, ते धर्मांतरित असल्याचा. नेमका आपण जाणून घेऊया नेमकी काय त्यांची प्रतिक्रिया असेल या मुद्द्यावरती. डॉक्टर साहेब, काय नेमकं काल विलास तरे आपल्या विरोधात आरोप केलेला आहे की आपण धर्मांतरित आहात आणि मी सच्चा शिवसैनिक आहे, या संदर्भात आपण काय उत्तर द्याल?
10 वर्ष त्यांना आमदारकीची संधी देऊन पण कुठल्याही विकास कामं केले नाहीत. विकास कामावर बोलायचं नाही आणि महायुतीचं हेच काम आहे, दोन धर्मांमध्ये, तीन धर्मांमध्ये भांडणं लावायच्या, दोन तीन समाजामध्ये भांडणं लावायचा. विकासच्या मुद्द्यावर बोला. लोकांना विकास पाहिजे, लोकांना इथे रोजगार पाहिजे, लोकांना इथे त्यांच्या समस्यांचं उत्तर पाहिजे. आता काही राहिलं नाही, संधी देऊन पण कामं केले नाहीत. मागच्या वेळेस पाडलं होतं लोकांनी, म्हणून आता धर्माचा वापर करून निवडून येण्याचा प्रयत्न करतो.
कालच्या मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर काही वातावरण बदल झालेला आपल्याला वाटतो का?
काही वातावरण बदल झाला नाही. त्यांच्या इथे सगळे पेड लोक भरून, बसेस भरून इथे सभेला आणले होते. निष्ठावान त्यांच्याकडे कार्यकर्तेच नाही आहेत, त्यामुळे त्या सभेचा काहीच इम्पॅक्ट खालच्या ग्राउंड लेवलला लोकांमध्ये जाणार नाही.
उद्धव साहेबांची सभा आपण ठेवली आहे, तर काय नेमकं नियोजन असेल?
17 तारखेला बोईसर इथे खेरापाडा ग्राउंडला रविवारी 1 वाजता उद्धव साहेबांची सभा आहे व पूर्ण जिल्ह्यातले आणि बाजूच्या जिल्ह्यातले पण, ठाणे जिल्ह्यातले पण निष्ठावंत शिवसैनिक मोठ्या संख्येने आणि महाविकास आघाडीचे घटक पक्ष काँग्रेस पार्टी, CPM, Rashtrawadi Congress, Sharad Pawar गट व इतर संघटना मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहणार आहे व पूर्ण शिवसैनिकांना मोठं बळ देण्यासाठी उद्धवजी पक्षप्रमुख आमचे स्वतः इथे बोईसर विधानसभेच्या क्षेत्रामध्ये येत आहेत.
नक्कीच उद्धव साहेबांची सभा, उद्धव ठाकरे यांच्या सभेनंतर बोईसर विधानसभेचं वातावरण बदलेल असा विश्वास डॉक्टर वळवी यांनी व्यक्त केला आहे. नावेद शेख, न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी पालघर.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. अरे उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर Vishwas Valvi साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे येऊन येऊन येणार कोण?